एका मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी शिरोळ तालुक्यातील कोथळी इथल्या रोहित नंदीवाले याला करवीर पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. 15 मे रोजी त्याला CPRमध्ये वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आलं. मात्र लघुशंकेचं कारण सांगून तो पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळून गेला. मंगळवारी रात्री जयसिंगपूर जवळच्या अंकली पूल परिसरात त्याला अटक करण्यात आली. न्यायालयानं त्याला 24 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. शिरोळ तालुक्यातील कोथळी इथं राहणारा रोहित उर्फ गणेश नंदीवाले यानं अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला होता. या प्रकरणी करवीर पोलिसांनी त्याला 15 मे रोजी ताब्यात घेतलं होतं. पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला CPRमध्ये वैद्यकीय तपासणीसाठी नेलं होतं. त्यावेळी रोहित नंदीवालेनं लघुशंकेचा बहाणा करून पळ काढला. पोलीस कॉन्स्टेबल महेश नाईक आणि सहकाऱ्यांनी त्याचा पाठलाग केला, पण अंधार आणि गर्दीचा फायदा घेऊन तो पळून गेला. त्यानंतर पोलिसांची पथकं रोहित नंदीवालेच्या मागावर होती. दरम्यान त्यानं तिरुपती गाठलं. देवदर्शन करून तो मिरजमध्ये गेला होता. तिथून कुटुंबियांच्या मदतीनं राजस्थान इथं जाऊन 2 महिने वास्तव्य करणार होता. पण तत्पूर्वीच मंगळवारी रात्री करवीर पोलिसांच्या पथकानं जयसिंगपूर जवळच्या अंकली पुलाजवळ रोहित नंदीवालेला ताब्यात घेतलं. आज न्यायालयानं त्याला 24 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.